नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Current Affairs by SP Publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधानात घटना दुरुस्ती या कधी करण्यात आलेली आहे त्यावरती आपण संपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो यावरती प्रश्न विचारले जातात. तर जे काही घटना दुरुस्तीवरती महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानात पहिल्यांदा कोणत्या वर्षी दुरुस्ती करण्यात आलेली आहे? म्हणजेच मित्रांनो, आपल्या भारतीय संविधानात कोणत्या वर्षी पहिली घटना दुरुस्ती झालेली आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा आणि तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? भारतीय संविधानात पहिल्यांदा 1951ला पहिली घटना दुरुस्ती ही करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, 18 जून 1951 रोजी ही दुरुस्ती लागू झाली. तर याने काय नेमके बदल झालेले आहेत? तर या दुरुस्तीने मूलभूत अधिकार, सामाजिक न्याय आणि जमीन सुधारणा यासारख्या विषयांवर लक्ष केंद्रित केले आहे. भारतीय संविधानात कोणत्या कलमानुसार सुधारणा करता येतात? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यामध्ये कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. कलम 368 नुसार भारतीय संविधानात दुरुस्ती करण्याची प्रक्रिया दिलेली आहे. मित्रांनो, कलम 368 नुसार संविधानाच्या कोणत्याही भागात दुरुस्ती करता येते, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, भारतीय संविधानात नववी अनुसूची कोणाद्वारे जोडली गेलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर भारतीय संविधानात नववी अनुसूची ही पहिल्या दुरुस्तीने जोडण्यात आलेली आहे. कधीची आहे मित्रांनो पहिली घटना दुरुस्ती? तर 1951ची आहे, लक्षात ठेवा. तर याद्वारे भारतीय संविधानात नववी अनुसूची जोडण्यात आलेली आहे. तर या अनुसूचीमध्ये काही कायदे समाविष्ट करण्यात आलेले आहेत ज्यांना न्यायालयात आव्हान देता येत नाही, विशेषतः जमीन सुधारणा आणि इतर कायदे जे सामाजिक आणि आर्थिक बदलांशी संबंधित आहेत. तर लक्षात ठेवा ही माहिती. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे राज्यांच्या विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या विधानसभेच्या एकूण संख्येच्या 1/3पेक्षा जास्त नसावी अशी तरतूद आहे? तर मित्रांनो, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, सातवी घटना दुरुस्ती जी 1956ची आहे. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार एकाच व्यक्तीला एक किंवा अधिक राज्यांचे राज्यपाल किंवा केंद्रशासित प्रदेशाचे उपराज्यपाल म्हणून नियुक्त करण्याची परवानगी दिली जाते? तर पहा मित्रांनो, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे?
तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आन्सर चुकले तरी चालेल, पण प्रयत्न करा. पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, सातवी घटना दुरुस्ती जी 1956मध्ये झाली होती, तर ती राज्यांच्या पुनर्रचनेशी संबंधित आहे. या दुरुस्तीने दोन किंवा अधिक राज्यांसाठी एकाच व्यक्तीला राज्यपाल म्हणून नियुक्त करण्याची तरतूद केलेली आहे. तसेच उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त आणि कार्यवाहक न्यायाधीशांच्या नियुक्तीचीही तरतूद केलेली आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची आहे. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. या PDFमध्ये मित्रांनो, जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात ते सर्व टॉपिक आणि महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत जे परीक्षेमध्ये रिपीट होतात. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, PDF ही पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. ही PDF आपण वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे आसाममधून मेघालयची निर्मिती करण्यात आलेली आहे? तर कोणती घटना दुरुस्ती आहे मित्रांनो? ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, 22वी घटना दुरुस्ती जी 1969ची आहे मित्रांनो. तर या घटना दुरुस्तीने आसाममधून मेघालयची निर्मिती करण्यात आलेली आहे. मेघालय हे सुरुवातीला आसाम राज्याचा भाग होता आणि 21 जानेवारी 1972 रोजी त्याला पूर्ण राज्याचा दर्जा मिळालेला आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्तीने राष्ट्रपतींना घटनादुरुस्ती विधेयकांना मान्यता देणे बंधनकारक केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणती घटना दुरुस्ती आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, 24वी घटना दुरुस्ती जी 1971ची आहे मित्रांनो. तर या घटना दुरुस्तीने राष्ट्रपतींना घटनादुरुस्ती विधेयकांना मान्यता देणे बंधनकारक आहे, म्हणजेच राष्ट्रपतींना दुरुस्ती विधेयकाला नकार देण्याचा अधिकार नाही. कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये लोकसभेच्या सदस्यांची कमाल संख्या 545 निश्चित करण्यात आली? पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला आन्सर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. पहा ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये लोकसभेच्या सदस्यांची कमाल संख्या ही 545 निश्चित करण्यात आली? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, 31वी घटना दुरुस्ती जी 1973मध्ये झालेली आहे. तर या घटना दुरुस्तीने लोकसभेतील सदस्य संख्या 525 वरून 545 पर्यंत वाढवण्यात आली. या दुरुस्तीचा मुख्य उद्देश राज्यांचे लोकसभेतील प्रतिनिधित्व वाढवणे हा होता. 1971च्या जनगणनेनंतर लोकसंख्या वाढल्याने हे बदल करण्यात आलेले आहेत.
चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे लोकसभेतील केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व 25 वरून 20 पर्यंत कमी करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, 31वी घटना दुरुस्ती 1973ची. तर या घटना दुरुस्तीद्वारे लोकसभेतील केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व हे 25 वरून 20 पर्यंत कमी करण्यात आलेले आहे आणि लोकसभेतील एकूण सदस्य संख्या 525 वरून 545 पर्यंत वाढवण्यात आली. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने सिक्कीमला भारताच्या सहयोगी राज्य म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणत्या घटना दुरुस्तीने हा दर्जा देण्यात आलेला आहे सिक्कीमला? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, 35वी घटना दुरुस्ती कायदा 1974. तर मित्रांनो, याद्वारे सिक्कीम राज्याला भारताचे सहयोगी राज्य म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. या कायद्याने सिक्कीमला भारतीय संघराज्यात सामावून घेतले, पण त्याला पूर्ण राज्याचा दर्जा दिला नाही. पण मित्रांनो, 1975मध्ये 36व्या घटना दुरुस्तीने सिक्कीमला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, आवडत असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. संविधान दुरुस्तीद्वारे सिक्कीम हे 22वे राज्य म्हणून भारतीय संघराज्यात समाविष्ट करण्यात आले. तर कोणती घटना दुरुस्ती आहे मित्रांनो? त्याबद्दल आपण आत्ताच माहिती पाहिलेली आहे आणि ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे ते तुम्हाला पटकन सिलेक्ट करायचं आहे. तर 36वी घटना दुरुस्ती आहे 1975ची. तर याद्वारे सिक्कीम हे 22वे राज्य म्हणून भारतीय संघराज्यात समाविष्ट करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्तीने राष्ट्रपतींनी जारी केलेल्या आणीबाणीच्या घोषणेला न्याय्य ठरवले, म्हणजेच त्याला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही? तर कोणती घटना दुरुस्ती आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, 38वी घटना दुरुस्ती आहे 1975ची. तर या घटना दुरुस्तीने राष्ट्रपतींनी जारी केलेल्या आणीबाणीच्या घोषणेला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही. पहा मित्रांनो, 1975च्या 38व्या घटना दुरुस्तीने आणीबाणीच्या काळात राष्ट्रपतीचे अधिकार वाढवले. या कायद्याने राष्ट्रपतींना आणीबाणी जाहीर करण्याचा आणि मूलभूत अधिकार निलंबित करण्याचा अधिकार दिला. आणि 1978च्या 44व्या घटनादुरुस्ती कायद्याने 38व्या घटनादुरुस्तीतील तरतुदी रद्द केल्या, ज्यामुळे न्यायालयीन पुनर्लोकनाचा अधिकार पुनर्संचयित झाला आहे.
खालीलपैकी कोणती घटनादुरुस्ती कायदा मिनी संविधान मानला जातो? तर मित्रांनो, कोणती घटनादुरुस्ती आहे ज्याला मिनी संविधान म्हटलं जातं? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपीट होतो मित्रांनो परीक्षेमध्ये, महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून घ्या. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. 42वी घटनादुरुस्ती कधीची आहे मित्रांनो? तर 1976ची आहे. तर याला मिनी संविधान असं मानलं जातं. तर मित्रांनो, यावरती आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात, तर पहा, लक्ष द्या. तर या घटनादुरुस्तीने कायद्यात अनेक बदल केले आहेत. यामध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश आणि आपत्कालीन तरतुदीचा विस्तार समाविष्ट आहे. या दुरुस्तीने प्रस्तावनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडले. याशिवाय या दुरुस्तीने संविधानाच्या 7व्या अनुसूचीमध्ये बदल केले आणि संविधानातील 53 कलमे बदलली आहेत. ही दुरुस्ती इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सरकारने आणीबाणीच्या काळात 25 जून 1945 ते 21 मार्च 1977 यामध्ये लागू केली होती. तर लक्षात ठेवा, ही संपूर्ण माहिती महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमुळे तुम्हाला अभ्यासात थोडीशी जरी मदत होत असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ करण्यामागे आमची खूप मेहनत असते मित्रांनो, त्यासाठी या मेहनतीसाठी तुम्ही एक लाईक तर केलाच पाहिजे. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये लोकसभा आणि विधानसभेचा कार्यकाळ एका वर्षाने वाढवून 6 वर्ष करण्यात आलेला आहे? तर कोणती घटना दुरुस्ती आहे ती पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. 42वी घटना दुरुस्ती आहे 1976ची. तर या दुरुस्तीने लोकसभा आणि विधानसभेचा कार्यकाळ हा एका वर्षाने वाढवून 6 वर्ष करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. भारतीय संविधानाच्या कोणत्या दुरुस्तीद्वारे संविधानाच्या प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि अखंडता हे शब्द जोडण्यात आले? तर मित्रांनो, याबद्दल आपण आत्ता संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला आन्सर आले पाहिजे मित्रांनो, कोणती घटना दुरुस्ती आहे ती. तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. 42वी घटना दुरुस्ती आहे 1976ची. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये शिक्षण, वजन आणि मापे, वने आणि वन्य प्राणी आणि पक्ष्यांचे संरक्षण हे विषय राज्यसूचीमधून काढून समवर्ती सूचीमध्ये ठेवण्यात आलेले आहेत? तर कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे हे करण्यात आलं? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. 42वी घटना दुरुस्ती आहे 1976ची. चला पुढचा आपला प्रश्न आहे, 42वी घटना दुरुस्ती कायदा 1976 खालीलपैकी कोणत्या समितीच्या अहवालाच्या आधारे तयार करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोणत्या समितीच्या अहवालानुसार 42वी घटना दुरुस्ती कायदा 1976 तयार करण्यात आलेला आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, स्वर्णसिंग समिती आहे.
कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मालमत्तेचा अधिकार मूलभूत हक्कांच्या यादीतून काढून टाकण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, कोणती घटना दुरुस्ती आहे ती? ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्हाला आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मालमत्तेचा अधिकार हा मूलभूत हक्कांच्या यादीतून काढून टाकण्यात आला? तर ती 44वी घटना दुरुस्ती आहे 1978ची. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने लोकसभेचा कार्यकाळ 6 वर्षावरून 5 वर्षापर्यंत कमी केला आहे? तर ती कोणती घटना दुरुस्ती आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. 44वी घटना दुरुस्ती आहे 1978ची. तर या घटना दुरुस्ती कायद्याने लोकसभेचा कार्यकाळ 6 वर्षावरून 5 वर्षापर्यंत कमी केलेला आहे. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे कलम 102 आणि 191 मध्ये सुधारणा करण्यात आली आणि पक्षांतर विरोधी तरतुदी संविधानाच्या 10व्या अनुसूची अंतर्गत ठेवण्यात आलेल्या आहेत? तर ती कोणती घटना दुरुस्ती आहे असा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. 52वी घटना दुरुस्ती आहे 1985ची. तर या घटना दुरुस्तीद्वारे कलम 102 आणि 191 मध्ये सुधारणा करण्यात आल्या आणि पक्षांतर विरोधी तरतुदी संविधानाच्या 10व्या अनुसूची अंतर्गत ठेवण्यात आलेल्या आहेत. लक्षात ठेवा. कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्काची संख्या 7 वरून 6 पर्यंत कमी केलेली आहे? तर ती कोणती घटना दुरुस्ती आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. 44वी घटना दुरुस्ती आहे 1978ची. मित्रांनो, भारतीय संविधानात पूर्वी 7 मूलभूत हक्क होते, पण आता किती आहेत? तर ते 6 आहेत. तर मालमत्तेचा अधिकार जो पूर्वी मूलभूत हक्क होता तर तो 44व्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत हक्कांच्या यादीतून काढून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे आता फक्त 6 मूलभूत हक्क शिल्लक आहेत. लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाचे किमान वय 21 वर्षावरून 18 वर्ष केले आहे? तर कोणती घटना दुरुस्ती आहे ती? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर 61वी घटना दुरुस्ती आहे जी 1988मध्ये लागू झाली. तर या दुरुस्तीने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाचे वय हे 21 वरून 18 वर्ष करण्यात आलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GK GSची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.